गावामध्ये वावरत असताना प्रत्येक पाच घराच्या बाजूला जाना तुम्ही, तर लग्न झाल्याच्या नंतर तो मुलगा वेगळाच होते. मग त्या मुलाची चूक आहे का? अगोदर तर तसा नव्हता तो मुलगा, मग आताच का झाला असावा? जसं लिंबू आणि मिरची, लिंबू आणि मिरची दोनांचे गुण वेगळे असतात, पण हा दोन चाकी आपल्या घरातील रस्ता आहे आणि याला मिळून मिसळून आणि सानिध्यातून समोर जायला पाहिजे. मी कचेरीमध्ये जात असताना, समाजाचे काम करत असताना, लग्न होते एक दोन वर्षाच्या नंतर एखादा पुरुषाच्या आणि पत्नीचं पटलं नाही तर ती मुलगी चारशे अठ्ठ्याण्णव मध्ये हुंडाबळीच्याच केस घालते. अरे होते अगोदरच्या काळामध्ये अत्याचार झालेला असेल, मी हे गोष्ट मानतो, पण त्या गोष्टीसाठी समाजामध्ये पारसक लोक आहेत, समाजाचे काम करणारे लोक आहेत, पण असं नाही सरळ जाते तो ठाण्यात आणि त्याच्या कुटुंबाला बांधूनच नेते. मॅडम ताई बरोबर आहे? ही गोष्ट का होते? कोणत्याच पुस्तकामध्ये एम ए पर्यंत किंवा बी एस सी पर्यंत किंवा एम एस सी पर्यंत किंवा बी पर्यंत किंवा एम बी बी एस मध्ये कोणत्याच पुस्तकामध्ये असं लिहिलेलं नाही आहे, फक्त कानूनच्या किताबामध्ये लिहिलेलं आहे. मग त्यावेळेस हे महिला लोक असे समजून घेत का नाही? का कारण आहे? आता तुमच्या समोर यासाठी बोलतो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आजच्या काळामध्ये कोणत्याही मुलीनं सहनशक्ती समजावा. पुरुषाची बी अपेक्षा असेल की त्याचं बी मुलं त्याच्यासारखं त्याच्या वागण्यासारखं जावं, पण आजच्या काळामध्ये समाजा वावरत असताना पण एकीकडे त्याचा काहीतरी दुरावा होत आहे. आता तुम्ही पाहिलेले असाल प्रयागराज जायलाच पाहिजे, गेलंच पाहिजे, चांगली गोष्ट आहे, पण आपल्या आई वडिलाला कोंडून बी गेलेले आहेत लोक. म्हणजे ज्यांनी तुम्हाला एवढं मोठं होण्यासाठी रात्र दिवस प्रयत्न केला त्यांच्यासाठी काहीच नाही. कुणाला वाईट वाटत असेल तर वाटू द्या, पण मी कधी कधी मिरची सारखा बोलतो मग, कारण मी दोन चार असे केस हाताळतो आणि तुमच्या समोर बेटा चांगली गोष्ट आहे, तुम्ही खूप शिका, चांगल्या मोठ्या मोठ्या पदावर जा, समाजाचे काम करा, पण कमीत कमी, जास्त नाही. पण त्या मुलाला त्या आपल्या आई, त्या वडिला आणि आईपासून वेगळं तर करू नका. काही दिवस आहे, काही दिवस सहनशक्ती ठेवावा, असं मी आपल्या या महिला दिवसाच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो. तुम्हाला आझादी मिळाली त्यावेळेस बी सावित्रीबाई फुले होती, त्यावेळेस बी दुर्गा झाशीची राणी दुर्गाबाई होती, त्यावेळेस बी इंदिरा गांधी होती, त्यावेळेस बी सपकाळ ताई होती. पण त्यावेळेस तर असं नाही घडलं ना. जेव्हापासून स्त्रियांना पन्नास पर्सेंट आरक्षण मिळाला आणि जेव्हापासून कायदा स्त्रींच्या मागे उभा झाला, त्या दिवसापासून कोणती स्त्री आपल्या नवऱ्याला भीत नाही. कसं नो भीयतच नाही. What is the reason? तर कायदा. बस काही नाही, कायदा आहे. आणि थोडीशी एवढी सहनशक्ती ठेवा, एवढी तर तुमचे सासू सासरे राहतील तर त्यावेळेस तुम्ही असं लोक म्हणतात प्रत्येक पुरुषाच्या समोर जाण्यासाठी त्यांच्या स्त्रीचा हात आहे म्हणतेत ना? अरे म्हणतेत की नाही? मग एखादा वेळेस मी असं बी समाजामध्ये बघितलेलं आहे की लग्न झालेल्याच्या नंतर पुरुष आपल्या स्त्रीला एम एस सी पर्यंत नेतोय आणि कलेक्टर तहसीलदार बनवते. एखादा स्त्रीने आपल्या पुरुषाला बनवलेला आहे का? बनवलेला असेल. लग्न झाल्याच्या नंतर एखादा त्याचा पुरुष त्याच्यापेक्षा दोन पैशांनी पगार कमी कमवत असेल तर त्याला हिनवण्यात येत असते, त्याला हिनवण्यात येत असते. जसं तुम्हाला तुम्हाला एखादा डीएमएलटी वाला हजबंड मिळाला आणि तुम्ही पीजी आहात तर कमी लेखायचं नाही, कमी लेखायचं नाही. पण हीन भावना मुलीमध्ये जास्त असते. इन्स्पेक्टर इन्स्पेक्टर असला नवरा तर कॉलर टाईट, कलेक्टर असला तर कॉलर टाईट, लेक्चर असला तर कॉलर टाईट, आणि बिचारा चपरासी असला तर सांगायलाच लाज वाटते. ही समाजाची समाजाची विडंबना आहे, ही समाजाची विडंबना आहे. माझ्या बोलण्याचा तात्पर्य असं होता की महिलांना बी आपली दोनचाकी गाडी समोर जाण्यासाठी तडजोड करून आपल्या परिवाराला समोर न्यावा, परिवाराला समोर न्यावा. आजच्या काळामध्ये बेटा खूप खूप त्रास होत आहे. प्रत्येक पाच घराच्या नंतर भांडण आहेच. आणि लग्न झाल्याच्या नंतर मुलगा खूप छान राहते ग, खूप छान राहते. लग्न झाला लग्न झाला ना माहित नाही तो मुलगा कसा वाईट होते.
अ? का कारण आहे? त्याचा अधिकार नाही. समाजात वावरत असताना मी असे एक गोष्ट सांगतो बेटा, ठाण्याजवळ एक चंभार बसतो, चंभार ठाण्याच्या जवळ जायचं, त्याचा एकुलता एक मुलगा होता मिलिटरीमध्ये, त्याला एक मुलगा झालेलं होतं आणि अचानक तो तिथं वारला. त्याच्या घर त्याचे जो क्लेम होता गव्हर्नमेंटचा, पैसे पूर्ण पत्नीच्या अकाउंटवर आले. दोन महिने पत्नी राहिली, त्या घराला सोडून चाली गेली आणि मस्त स्कूटीने फिरते आता. पैसा कोणाचा? पतीचा. आणि मजा कोण मारून राहिली? हे दोन वर्षात आले आलेली कायदा आहेत ना. तर कायद्याच्या बी स्त्रियांनी जास्त उपयोग करू नका. ही गोष्ट तुम्हाला टोचून बोललेला आहे मी आज महिला दिवसाच्या निमित्ताने, पण भविष्यासाठी तुम्हाला मी शिकवण दिलेली आहे. अरे आपले सासू सासरे आहेत ना, काही दिवसाचे पाहुणे असतात, लाखोची प्रॉपर्टी सोडून जातात, लाखोची कमवून. लक्षात ठेवा, आज एक प्लाट गोंदियाला घ्यायला वीस वर्ष लागतात, एक एकर जमीन घ्यायला पूर्ण आयुष्य जाते आणि त्याच्या संपत्तीच्या वाटा पाहायला तयार होतात. मी असं असं समाजामध्ये बघितलेलं आहे बेटा, बिल्कुल घर से निकल के उसकी शमशान में गई तो बहू ने देखना शुरू की उसकी पासबुक. जिंदेपन में चाय नहीं दी नालायक ने. <laughs> मतलब सच्चाई बता रहा हूँ, आज मैं खुल के बोल रहा हूँ, मैं सही बताता हूँ, जो की मी समाज कारण करत असताना मी असे बरेच उदाहरण पाहिलं. पण मी तुम्हाला सांगितलंय, तुमच्या मागे निर्मल पॅरामेडिकलचं नाव आहे, तुम्ही असं करायचं नाही. तर महिला दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भविष्यामध्ये तुम्ही खूप शिक्षण घ्या, चांगल्या चांगल्या पदावर जा आणि आपल्या P G D M L T वाले डी एम आर तिथून आलेला आहे महाराष्ट्रामध्ये. <laughs> हा? तर सरांनी मला बोलवलं, माझे चांगले चांगले तुम्ही विद्यार्थी आहात, मी जेवढा बोललेलं आहे ते कामाचा बोललेलं आहे, एवढेच बोलून मी दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. तुमची ही गोष्ट आम्ही सगळ्या मुली पदरात गाठ बांधून ठेवू.
शाबास.
आणि त्यानंतर मी.